नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
भारतीय जनता पक्षाच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्या समोरील संकट संपण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडे यांच्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या एकोणीस कोटी रुपयांच्या साखरेवरील जीएसटी न भरल्याप्रकरणी नोटीस दिली होती. त्यावेळी पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन गावागावातून पैसे गोळा केले होते. काही कार्यकर्त्यांनी धनादेशही पाठवले आहेत. कार्यकर्त्यांच्या या प्रेमामुळे पंकजा मुंडे भारावून गेल्या होत्या. त्यांनी एक व्हिडिओ ट्विट करून सर्वच कार्यकर्त्यांचे आभार मानले होते. तसेच आता मला आर्थिक मदत नको, तुमचं प्रेम राहू द्या असं आवाहन केलं होतं. या प्रकरणास काही महिने होत नाही तोपर्यंत पुन्हा पंकजा मुंडे यांच्यासमोर अडचण आली आहे आणि त्यांना पुन्हा एकदा नोटीस आली आहे. एखाद्या संघटनेची खूण आपण काढून घेतली तर त्या संघटनेचं अस्तित्व संपत नाही, असं काही होत नाही. कोणी गेलं तरी आपण आपले विचार सोडायचे नाहीत. विरोधकांची जागा आपण लोकशाही मार्गाने दाखवू शकतो असे सांगत शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना धीर देत नव्याने लढण्याची उमेद दिली. माझ्या वयाची चिंता करू नका असे सांगत त्यांनी विरोधकांना टोला लगावला. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्षाने चिन्ह अजित पवारांकडे सोपवलं. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर ऐतिहासिक निर्णय जाहीर केला. राहुल नार्वेकर यांनी अजित पवार यांच्या गटाला मूळ राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली. त्यामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना पक्षाने चिन्ह शिंदे गटाला मिळाल्यानंतर पक्षाचं पहिलं महाअधिवेशन कोल्हापूरमध्ये पार पडत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचा पहिला मेळावा होत आहे. एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी या महामेळाव्यात दमदार भाषण केलं. लेकाचं दमदार भाषण ऐकताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भावूक झाले, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. याबाबत एकनाथ शिंदे यांनी भावनिक ट्विट केलं आहे. श्रीकांतचं भाषण ऐकताना सगळा प्रवास झरकन डोळ्यासमोरून निघून गेला असं एकनाथ शिंदे यांनी या ट्विटमध्ये म्हटलं आहे. सगळा प्रवास झरकन डोळ्यासमोरून निघून गेला. त्यांचे भाषण जसे संपले तसे आम्ही दोघेही मनातून मोकळे झालो. नकळत त्याच्याही आणि माझ्याही डोळ्यात अश्रू अनावर झाले. आमच्यासह आमचे शिवसेना ही कुटुंबही पुरते हेलावून गेले.